हाय, हॅलो, नमस्कार. Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी अहोचा पूर्ण लंच कसा बनवते हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज प्लीज करून घ्या, ते बिनामूल्य आहे. चला मग व्हिडिओ आपण सुरुवात करू. इथे मी shimla mirchi छानपैकी धुवून घेतली, मस्त बारीक कापून घेतली, टोमॅटो कापला, मिरची कापलेली आहे, कांदा कापून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून त्याच्यात सोप टाकलेला आहे, थोडंसं कुटून जिरं टाकलेलं आहे, एक कांदा टाकलेला आहे बारीक कापून मस्त छानपैकी असा मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मिरची 4-5 लसणाच्या पाकळ्या मस्त ठेचून घेतलेल्या आहे, त्याची पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे, छानपैकी मस्त परतून घेत आहे. त्याच्यानंतर सुके मसाले ॲड करणार आहे, मिरची, धने पावडर, काश्मीरी मिरची पावडर, हळद टाकून छानपैकी ते मिक्स करून घेणार आहे. नक्की तुम्ही अशी भाजी बनवून बघा, सर्वजण आवडीने खातील, जे न खाणारे ते पण खातील. नक्की तुम्ही करून बघा. इथे मी छानपैकी shimla mirchi धुवून कापून घेतलेली आहे, ते मी याच्यामध्ये ॲड करून छानपैकी मिक्स करून घेणार आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व सांगत आहे, नक्की तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. बघू शकता मिरचीला मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून 2 मिनटं शिजून घेतलेले आहे. परत मी झाकण ठेवून 2 मिनटं शिजून घेणार आहे. आता मी shimla mirchi दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, बघू शकता. इथं मी आता डाळीला फोडणी देणार आहे. आज मी बनवणार आहे हा अख्खा मसूर. इथं मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, त्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, एक मिरची, कांदा छानपैकी मस्त परतून घेणार आहे. तोपर्यंत तिकडे आपली shimla mirchi पण तयार होते. कांदा छानपैकी आपला गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यात टोमॅटो टाकायचं. टोमॅटो मस्त गार होईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत. आता याच्यामध्ये मी सुके मसाले ॲड करणार आहे. मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि हळद छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट टाकून छानपैकी असं मस्त मिक्स करून घेणार आहे, बघू शकता. आणि इथं shimla mirchi शिजून रेडी आहे. त्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, भाजलेले शेंगदाण्याचं कूट. आता इथं shimla mirchi आपली रेडी आहे. आता झाकण ठेवून गॅस मी बंद करून घेणार आहे. आणि इथं मस्त आपला मसाला शिजलेला आहे अख्खा मसूरचा. त्याच्यामध्ये मी अख्खा मसूर टाकणार आहे. अख्खा मसूर मी कुकरला लावून 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि अख्खा मसूर आपला छानपैकी शिजलेला आहे. शिजलेला अख्खा मसूर मी याच्यामध्ये टाकलेला आहे, बघू शकता. छानपैकी असं मिक्स करणार आहे.
हे बघू शकता shimla mirchi किती छान शिजलेली आहे, टेक्चर पण खूप आलेलं आहे. इथं अख्खा मसूर पण आपल्या शिजलेला आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे छानपैकी, परत एक वेळ मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर shimla मिरचीला बी थोडीशी कोथिंबीर घालून दोन्ही मी कढई साईडला ठेवणार आहे. shimla mirchi टेक्चर बघू शकता किती खास आलेला आहे. नक्की तुम्ही करून बघा. आता मी डब्यात काढून साईडला ठेवणार आहे थंड करायसाठी. मी गरम कधी टिफिन भरत नसते, थंड करायसाठी सर्व साईडला ठेवत असते. आता घेणार आहे मी चपात्या बनवायला. मी चपात्या कशा बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे. दुसरा व्हिडिओ जर बनवला तर त्याच्यामध्ये वेगळ्या चपात्या बनवणार ते दाखवणार आहे. मी एकच एक चपाती कधी बनवत नसते. नक्की तुम्हाला युजफुल ठरणार माझी व्हिडिओ, नक्की बघा. बघू शकता आज तिरकोणी करणार आहे मी चपाती, म्हणजे आमच्या गावाच्या इकडे याला परोठा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात या चपातीला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी चपाती कधी छोटी लाटत नाही, लाटते कधीतरी, असं काय नाही. फुलका केला तर मी छोटी लाटते, नाही तर असा मोठी म्हणजे याच्यासारखी लाटते. बघू शकता परोठा गावच्या सारखी. गावाला आमच्या घरी अशाच पोळ्या करतात, म्हणजे माझ्या आईच्या घरी. बघू शकता अशा प्रकारे मी चपाती लाटून तव्यावर टाकलेली आहे. दुसरी पण चपाती इथं बनवत आहे. मला थोडा हातानं उलटायला इजी जाते म्हणून, नाही तर तुम्ही सराटा इथं वापरू शकता. मी असं नाही कधी सराटा पण वापरते, कधी हातानं पण हे करते, पण मला थोडं इजी वाटते म्हणून. अशा प्रकारे थोडी लाटून घेतलेली आहे, त्याच्यात थोडं घी लावून घेतलेलं आहे, थोडंसं पीठ टाकून मस्त त्याची घडी करून घेतलेली आहे तिरकोणी, बघू शकता. आणि ते लाटून घेणार आहे, बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका प्लीज प्लीज. काही मिस्टेक झाली असेल तर ते पण सांगा, आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायला आवडेल ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही इन्स्टाला फॉलो जर नाही केलं असेल तर प्लीज प्लीज तुम्ही इन्स्टाला माझा फॉलो करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, प्लीज तिथे जाऊन चेकआउट करा. बघू शकता माझं दुसरं पण चॅनल आहे अर्चना's किचन क्वीन, त्याच्यामध्ये पण तुम्ही मला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. बघू शकता अशा प्रकारे थाली रेडी झालेली आहे व्हेज. कशी वाटली माझी थाली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एकदम हेल्दी थाली झालेली आहे. तुमच्या विचारानं कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता अशा प्रकारे मी थाली रेडी केलेली आहे. चला तर बाय, पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.